Hi friends, welcome back to our channel. चला आपण एक मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत. इथं टोमॅटो घेतलं मी एक चिरून, कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, लाल तिखट घेतले, हळद घेतली आणि गरम मसाला घेतलेला आहे. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, जिरे मोहरी घेतली आणि मीठसुद्धा घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊ आणि आपण जो कांदा कट केला होता तो पण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि छान असा परतून घेऊ. कांदा थोडासा परतून गोल्डन ब्राऊन झाला की आपण त्याच्यामध्ये आपण जे टोमॅटो कट करून घेतलं होतं ते टोमॅटो तेलामध्ये टाकून घेऊ. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असं मऊ तेलामध्येच परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपण थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहोत, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतं. कढीपत्ता आपण टाकून घेतला. मी आधीच तेलात टाकला नाही, कारण की कांदा तळेपर्यंत कढीपत्ता करपून जातो, म्हणून मी परत टाकते. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि गरम मसालासुद्धा टाकून घेऊ आणि छानपैकी परतून घेऊ. आता याच्यामध्ये आपण ॲडजस्टनुसार पाणी वगैरे ॲड करू शकता आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून छानपैकी उकळू येऊ उकळी येऊ द्यायचं, म्हणजे दोन तीन मिनटं शिजू द्यायचं. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर डाळ वगैरे ॲड करायची असेल तर तुम्ही ॲड करू शकता, मी डाळ टाकलेली नाही. आणि छानपैकी वरून कोथिंबीर टाकायची, मस्तपैकी दोन तीन मिनटं शिजू द्यायचं आणि भात चपाती ह्याच्यासोबत मस्त असं खायचं. थोडं खूप छान होतं, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण पुढच्या रेसिपी व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.